आपण पाहत आहात Maharashtra seven TV news.
Navnit राणाची तानाशाही, आमदार बच्चू कडूचा आरोप. जसे जसे दोन हजार चोवीस लोकसभेचे मतदान जवळ येत आहे, त्याचप्रमाणे अमरावतीचे वातावरण गरम होत चाललेले आहे. आज अमरावती शहरामध्ये आमदार बच्चू कडू यांनी प्रहार पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांच्याकरता तेवीस आणि चोवीस एप्रिल या दिवशी शहरातील एसटी डेपो परिसराजवळील असलेले सायन्स कोर मैदान हे बुक करण्यात आले होते. परंतु वेळेवर भाजपा पक्षातर्फे केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे, असा आरोप आमदार बच्चू कडू करत आहे. त्याकरता सायन्स कोर मैदानावर भव्य दिव्य पेंडॉल उभारण्यात आलेला आहे. आज बच्चू कडू यांच्याकडून प्रहार पक्षाचे कार्यकर्ते व दिनेश बुब यांचे समर्थक मोठ्या संख्येने सायन्स कोर मैदानावर दाखल झाले. पाहता पाहता डीसीपी साहेब अमरावती यांच्या बच्चू कडू पाया पडल्यामुळे कार्यकर्ते गरम झाले व पोलिसांमध्ये शाब्दिक बाचाबाची निर्माण झाली होती. पहा पुढील व्हिडिओमध्ये Maharashtra 7 टीव्ही न्यूज मुख्य संपादक Jaykumar Bute.
आपण बघत आहे की उद्या या ठिकाणी अमित शहाची सभा होणार आहे, परंतु तेवीस आणि चोवीस हे मैदान बच्चूभाऊ कडू यांच्यामार्फत बुक झालेले होते असे त्यांच्या सांगण्यावरून लक्षात आले. परंतु आज या ठिकाणी नवनीतजी राणा यांच्या बी जे पीच्या उमेदवाराकडनं उद्या अमित शहाजी अमरावतीमध्ये आगमन होत आहे, त्याकरिता यांनी याच ग्राउंडवर त्यांची सभा आयोजित केलेली आहे. बच्चूभाऊच्या म्हणण्यानुसार आम्ही हे ग्राउंड ऑलरेडी बुक केलं होतं, परंतु कोणती प्रशासनाला झुकून डी सी पी साहेब यांना आतमध्ये येऊ देत नाही आहे. त्याकरिता आज प्रहारचे संघटक आणि बच्चू दिनेश बुब यांचे समर्थक या ठिकाणी मोर्चा घेऊन आज आलेले आहे. तरी आपण बघू शकता या ठिकाणी गरमागरमीच्या वातावरणामध्ये बच्चूभाऊच्या कार्यकर्त्यांना पोलीस व्हॅनमध्ये टाकण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी पुष्कळ गर गरम वातावरण झालेलं आहे.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे?
आपली परवानगी आतापर्यंत
परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? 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 कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का? कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का? हे परवानगी हे रद्द झाली तर
साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय.
सर सर
तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही
मी आपल्याला समजावून आपण जरा शांत व्हा.
काय शांत व्हायचं?
मी समजावून सांगतो आपल्याला.
घुंगणावर लाता तुम्ही कायदा तोडताय पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
सर आपण शांत व्हा.
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम?
सर आपण शांत व्हा.
अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण यापूर्वी अनेक मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तट्टू आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब सर सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही? कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण.
तुम्ही पाणी तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला?
हे पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही धंदा नाही साहेब.
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब.
नाही ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या.
तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या.
लहान्याचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
जे काय आहे ते सुरक्षेच्या भाऊ ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ चोवीस तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या. चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे, तर आमची नाही का दादा?
सभा हा
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना.
भाऊ सभा हा इश्यू मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
आम्ही परवानगी घेतली ना रितसर. अठरा तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो शिंदे साहेब. कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ आम्ही कायदा तोडत नाही.
किती बदली होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळे जण याच्या.
नाही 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 नाही
पाया पडतो, अरे पाया पडतो ना, पाया पडतो ना आम्ही, पाया पडतो.
आम्ही पण लोक भाऊ लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
कायदा तोडतो ना तुम्ही, कायदा तोडताय ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना. पाया पडतो ना आम्ही तुमच्या. आदर करता, आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही.
भाऊ भाऊ आपण लोकप्रतिनिधी
आदर करता. रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
भाऊ शांत व्हा. हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कुठलाही उद्देश नाही.
परवानगी.
खरं तर आम्हाला बा अठरा तारखेला परवानगी भेटली. चोवीस हजार आणि तेरा हजार आम्ही भरले. या मैदानाच्या साफसफाईचा खर्च आणि मैदानाचं भाडं, ते पैसे भरले म्हणजे परवानगी भेटली का नाही? त्या परवानगीचा लेटर आहे आमच्याकडे आहे, परवानगी आहे. निवडणूक निरीक्षकांना कलेक्टरला पण कळवलं का इथं जो पेंडॉल आहे तो हटवा, आणि शिक्षण अधिकाऱ्यांना पण कळवलं का इथलं पेंडॉल हटवा म्हणून, कारण तेवीस चोवीसची परवानगी हे प्रहार जनशक्ती पार्टीला दिलेली आहे. आणि त्यांना बी जे पीवाल्यांना पण सी ओनं कळवलं का आपल्याला परवानगी नाकारण्यात येत आहे, कारण ही तेवीस चोवीस हे आपण प्रहारला दिलेली आहे. अशा ह्याच्यात आम्हाला परवानगी दिल्यावरही पोलिसांनी आम्हाला इथं येऊ दिलं नाही. आम्हाला परवानगी दिल्यानंतर हे.